नमस्कार, आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मागील अनेक दिवसापासून व्हिडिओची सिरीज बंद झाली होती. विषय भरपूर होते, चर्चाही करायच्या होत्या, परंतु काही कामाच्या व्यस्ततेमुळे व्हिडिओ करणं शक्य झालं नाही. आज नवरात्रीच्या दुसऱ्या माळेच्या अनुषंगाने विचार केला की आज थोडा वेळात वेळ काढून काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करावी. सगळ्यात महत्त्वाचा विषय जर आता आपल्या व्हिडिओमध्ये जर चर्चेला घ्यायचा असेल तर तो म्हणजे जीएसटी रिफॉर्मेशन. खरोखर जीएसटी रिफॉर्मेशन म्हणजे झालं, जीएसटी टू सुरू झाला. आपण मागील दोन वर्षापासून जो मध्यमवर्गीय विकास मंचच्या मार्फत विम्यामधला जीएसटी कमी व्हावा यासाठी जो लढा देत होतो त्या लढ्याला अंशतः यश आलं असं मी म्हणेल. हो, अंशतः यश आलं असं मी म्हणेल, कारण लाईफ इन्शुरन्सवरचा जीएसटी गेला, हेल्थ इन्शुरन्सवरचा गेला, परंतु अजून एका गोष्टीवरचा जीएसटी आहे तिथंच आहे, तो म्हणजे मोटर इन्शुरन्सवरचा. तोही जीएसटी लवकर जाव जाण्यासाठी आपण माननीय पंतप्रधान, माननीय अर्थमंत्री यांना साकडं घालणारच आहोत. यांच्याशी चर्चा परत आपण सुरू करणारच आहोत. आपल्याला विमा जी नेसेसिटी आहे हिला पूर्णच्या पूर्ण जीएसटी मुक्त करावी ही आपली मागच्या दोन तीन वर्षापूर्वीपासूनची मागणी होती. कारण की अनेक लोक मागे लागले की आम्ही केलं, आम्ही केलं. ह्याच्या श्रेयवादामध्ये जाण्यापेक्षा माझं म्हणणं आहे की तुम्ही यूट्यूबला जा, आपला पहिला व्हिडिओ जो जीएसटी मुक्त करण्यासाठीचा आपण कधी अभियान घेतलं होतं त्याचा बघा. आपणच होतो की ज्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं विमा हा नेसेसिटी आहे, लक्झरी नाही. असो, पण जीएसटी मुक्त झालाय, विमा क्षेत्रामध्ये गुंतवणूक, टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स यासारख्या गोष्टी पूर्णतः जीएसटी मुक्त झाल्यामुळे आपल्याला नक्कीच सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. जीएसटी रिफॉर्मेशनच्या अनेक चांगल्या घटना घडल्यात, यामुळे अनेक गोष्टींवर वेग पुरोगामी पु भविष्यामध्ये खूप चांगले परिणाम होतील. अर्थव्यवस्था सुदृढ होण्याच्या दृष्टिकोनातून, महागाई नियंत्रणाच्या दृष्टिकोनातून खूप चांगले उपाय होणार आहेत, खूप चांगला फायदा होणार आहे. याबद्दलचं सविस्तर विवेचन हे मी माझ्या पुढच्या दोन तीन व्हिडिओजमध्ये नक्की देणार आहे. आपण आज इथंच थांबू, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.